हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी बघू शकता तुम्हाला पप्स बाही खूप सुंदर अशी डिझाईन इथे दाखवणार आहे. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, आपली जी बाही अस्तरची आहे ती इथे मी घेतलेली आहे. तर ह्याचं मी कटिंग दाखवलेलं नाही आहे, तर आधीच मी कटिंग केलं होतं. तर आपल्याला दीड दीड इंचानं मार्जिन नेहमीच्या बाहीपेक्षा जास्त घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने रेष मारून चौकोन काढून इकडल्या साईडला राहिलेली बाजू आपली नेहमीची बाही आहे त्या पद्धतीने कटिंग करायची आहे. परत आपल्याला काय करायचं आहे, इकडे 1 इंचानं वाढवून अशा पद्धतीने चौकोन देऊन गोल आकार द्यायचा आहे आपल्याला बाहीला आणि अशा पद्धतीने राहिलेली कट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रानं जो कपडा आपला असतो थोडा थोडा तो कट करायचा आहे. त्यानंतर इथे लागणार आहेत आपल्याला पोटली बटन. तर ही पोटली बटन अशा पद्धतीने बनवायची. आपल्याकडे छोटे फेविकॉलचे एक बॉल्स भेटतात विकत, तर ते यूज करून तुम्ही अशा पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. बनवून घेतल्यानंतर आपल्याला लागणार आहे लेस अशा पद्धतीची. तर ती लेस तुमच्याकडं अवेलेबल असेल तर तुम्ही लावू शकता किंवा नाही लावू शकता. तर इथे मी मेन जो ब्लाऊज पीस आहे तो बाहीचा ठेवलेला आहे. सवची बाजू आपल्याला वरती ठेवायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तरची बाही ठेवायची आहे. अस्तरची बाही अशा पद्धतीने पाव पाव इंचाने पुढील साईडला आपल्याला शिलाई घालून घ्यायची आहे आणि इथे एक्स्ट्रानं जो आपण कापड कापलेला असते ते अशा पद्धतीने कट करून घालवलं तरी चालतंय. आणि बरोबर अशी धडीवरती बाही घेऊन आपल्याला काय करायचं आहे, शिलाईकाम करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मी इथे जसा दाब देत आहे त्या पद्धतीने तुम्ही पण दाब देऊ शकता. दाब दिल्यानंतर आपल्याला पूर्ण बाही जॉईंट करून घ्यायची आहे. मी जशी इथे बाही जॉईंट करणार आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण करू शकता. आणि पूर्ण जॉईंट झाल्यानंतर मी कशा पद्धतीने ह्याच्यावरती मार्जिन वगैरे करायचं ते सांगणार आहे तुम्हाला. तर इथे आपली आता बाही जॉईंट करून झाल्यानंतर साईडचा कपडा एक्स्ट्राचा कट करून घ्यायचा आहे. चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा बाही डिझाईन तुम्हाला कशी वाटली. अगदी सोपी आणि सिंपल बाही डिझाईन आहे ही. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला घडी मारायची आहे आपली बाहीला. आणि त्यानंतर इथे आपण जे दीड दीड इंचाचं एक्स्ट्रा मार्जिन केलेलं वाढवलेलं होतं ते अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, आखून घ्यायचं आहे. आखल्यानंतर इथे कट मारायचा आहे 1.5 इंचावरती. इकडल्या साईडनं पण असं आपण कपड्याच्या खडूनं तुम्ही अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला मी इथे आखलेलं आहे. एका साईडला दोन्ही कुठलेही एका साईडला तुम्ही ही जी पोटली बटन आहे ती अशी स्टेप बाय स्टेपमध्ये अंतर ठेवून फक्त धडीचं जे कपडा आहे तेवढ्याच अंतरावरती आपल्याला लावून घ्यायचे आहेत. खालच्या बाजूला आपल्याला लेस लावायचे तर थोडंसं अंतर सोडा तिकडल्या साईडला, दंडघेरा कुठल्या साईडला, जेणेकरून आपल्याला लेस लावता वेळेस आडवं येऊ नये, म्हणजे पोटली बटन. त्यासाठी मी थोडा अर्धा इंच सोडलेला आहे. आणि राहिलेल्या ठिकाणी माझी इथे पोटली बटन 5 बसलेले आहेत.
इथे बघू शकता मी कशा पद्धतीने जॉईन करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर इथे बघू शकता राहिलेला एक्स्टर्नल जो पोटलीचा बटनाचा जो कपडा आहे तो असा व्यवस्थित कट करून घ्यायचा. बाही कट होईल याची काळजी घ्या, कारण कटिंग करता वेळेस कैची वगैरे लागेल तर तसे होऊन देऊ नये आणि व्यवस्थित कटिंग करून अशा पद्धतीने हे कापड बाहेर येऊ नये त्यासाठी लॉक करून घ्यायचं आहे. व्यवस्थित लॉक केल्यानंतर इथे जे आपण असे दीड दीड इंचाचं मार्जिन करून इथे घेतलेलं आहे तर तिथं आपल्याला अशी घडी घालून समानमध्ये, तर आपल्याला पहिल्यांदा स्टार्टिंगला जी शिलाई मारलेली पोटली बटनला जॉईन करता वेळेस त्याच्यावरूनच आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून व्यवस्थित व्हावे. इथे बघू शकता अशी लॉक झाली पाहिजेत आपली पोटली बटन. परत एकदा मी शिलाई घालून घेत आहे. डबल लॉक करायचं चांगलं, जेणेकरून ब्लाऊज घातल्यानंतर ते निघू नये किंवा काही प्रॉब्लेम येऊ नये. तर इथे आपलं हे झालेलं आहे करून. त्यानंतर इथे जे आपल्याला काय करायचं आहे, हा जो कपडा आहे तो प्रेस करायचा आहे. तुम्ही इस्त्रीचा वापर करू शकता. इथे मी इस्त्री हे केलेलं नाही, केलेलं हातानेच ह्याला मी प्रेस करून घेणार आहे. समानमध्ये असं व्यवस्थित घडी आपल्याला हातानंच असं करायचं आहे. तुम्ही जर इस्त्रीचा वापर करत असाल तर त्याचाही वापर तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. इथं आता आपल्याला झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला शिलाई घालून घ्यायची आहे. तिथं शिलाई घातल्यानंतर इथे जो बाहीचा आपला सेंटर इथं असतो तिथं थोडासा कट मारायचा आणि त्यानंतर इथे मार्जिन करून खडून घ्यायचं. त्या मार्जिनपासून आपल्याला इकडल्या साईडला 3 इंच घ्यायचं आहे आणि तिकडल्या साईडला पण 3 इंच घ्यायचं आहे. आणि ह्या 3 इंचामध्ये आपल्याला काय करायचे आहे, छोट्या छोट्या प्लेटा 3-3 पाडून घ्यायच्या आहे. पहिल्यांदा ह्या प्लेटा आपल्याकडल्या साईडला समोरासमोर, म्हणजे एक इकडून एक तिकडून अशा पद्धतीच्या. आता इकडून मी 3 मारल्यात तर इकडून समोरासमोर त्याच्या मी प्लेटा त्या टाकणार आहे 3. अशा इथे आपल्या 6 प्लेटा पडतात ह्या पपबाहीच्या. तर इथे बघू शकता मी त्या प्लेटा टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथं आपल्याला काय करायचं आहे, इथं लॉक करायचं आहे, इथे निघू नये म्हणून थोडीशी शिलाई घालायची आहे, जेणेकरून शनी पक्क पॅकच झालं पाहिजे, जेणेकरून ते निघलं नाही पाहिजे नंतर पोटली बटन किंवा उसवलं नाही पाहिजे. बघू शकता इथे मी लॉक केलेले आहे, त्याच पद्धतीने तुम्ही पण लॉक करा. तर इथं अशा पद्धतीने आपला हा पफ फुगला पाहिजे. त्यानंतर मी इथे तुम्हाला दाखवणारच आहे पुढे. तर इथे बघू शकता आपल्याला मी दंडघेराच्या मापाने मी इथे लेस लावणार आहे. दंडघेराच्या मापापेक्षा जास्त लेस ही लावू नये, कारण काय होतं फिटिंगच्या वेळेला खूप प्रॉब्लेम येतो. तर इथे दंडघेर 10 आला होता, तर मी बरोबर पोटलीच्या मध्ये सेंटरची बटणं लावले ते तिथून इकडून तिकडून 5-5 इंच घेऊन मी जॉईन केलेलं आहे. जसा दंडघेर तुमचा आहे कमी जास्त त्या पद्धतीने ही लेस लावता वेळेस काय होतं, परफेक्ट निसते, म्हणजे परफेक्ट बसत नाही मिशनीवरती. तर ही मी लेस हातानं नंतर म्हणजे लॉक करणार आहे हात शिलाईची आपली सुई असते तेनं. तर याच्यासाठी मिशनीचं जे फूट असतं वेगळं ते बसवतात, जेणेकरून ते लॉक होतं व्यवस्थित. मिशनीवर पण ही लेस लॉक होऊ शकते. ज्याच्या घरी आहे त्यांनी यूज करू शकता. माझ्याकडे ते सध्या नाही आहे, त्याच्यामुळं मी हा या ह्याच्यावरतीच दाखवलेला आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, तुमच्याकडे जर अवेलेबल असेल ते म्हणजे मिशनीचं जे फूट असतं ते चेंज करायचं असतं, तर ते तुम्ही यूज करू शकता. तर इथे जरा थोडीशी लूज राहिलेली आहे, ती मी काय करणार आहे, इथे आता बघू शकता हे धागा पण निघालेला आहे. तर हे धाग्याला व्यवस्थित गाठ घालून घ्यायची, म्हणजे अशा लेसिंगचे धागं एक सुटला की सगळे मणी निघतात. तर इथे बघू शकता अशी मस्त अशी पफ फुगत आहे आणि खूप सुंदर आणि छान दिसते ही बाही. तर मी इथे घेत आहे हात शिलाई घालून, तुम्ही पण घ्या, लॉक करून घ्या, पॅक करून घ्या. त्यानंतर इथे फायनल बघू शकता, खूप सुंदर अशी छान अशी बाही डिझाईन झालेली आहे. कमेंट करायला विसरू नका.